akashvanimumbai. Kaustubh Patait राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाच्या विकासासाठी आवश्यक प्रत्येक गोष्ट देशातच तयार व्हावी ही काळाची गरज असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्पाच्या माध्यमातून विभागातल्या प्रत्येक गावात येत्या पाच वर्षात पाणी पोहोचेल अशी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची ग्वाही. मुंबईसह महाराष्ट्रात सर्वत्र मुसळधार पाऊस, प्रशासनाला सज्ज राहण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सूचना. आणि आंध्र प्रदेशात कार आणि ट्रकच्या अपघातात चार जणांचा मृत्यू. देशाच्या विकासासाठी आवश्यक सर्व गोष्टी देशातच तयार व्हाव्यात ही काळाची गरज असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. मोदी यांनी दोन हजार चौदामध्ये भारताचे प्रधानमंत्री म्हणून शपथ घेतल्याला आज अकरा वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्त गुजरातमध्ये दाहोद इथं झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी रेल्वे इंजिन प्रकल्पासह सुमारे चोवीस हजार कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचं उद्घाटन, पायाभरणी आणि लोकार्पण मोदी यांच्या हस्ते झालं. देशातलं औद्योगिक उत्पादन आणि निर्यातही सातत्यानं वाढत असल्याचं त्यांनी सांगितलं. अनेक वस्तूंसह रेल्वे आणि मेट्रोचं तंत्रज्ञानही आपण इतर देशांना निर्यात करू लागलो असल्याचं ते म्हणाले. गेल्या काही वर्षात देशानं दशकांच्या बेड्या झुगारणारं अभूतपूर्व निर्णय घेतले आहेत असं त्यांनी सांगितलं.
इन वर्षों में देश ने वो फैसले लिए जो अकल्पनीय थे, अभूतपूर्व है. इन वर्षों में देश ने दशकों पुरानी बेड़ियों को तोड़ा है. देश हर सेक्टर में आगे बढ़ा है. आज देश निराशा के अंधकार से निकलकर विश्वास के उजाले में तिरंगा फहरा रहा है.
यानंतर भुज इथं त्यांनी पन्नास हजार कोटींपेक्षा जास्त रकमेच्या विकास प्रकल्पांचं उद्घाटन, भूमिपूजन आणि लोकार्पण केलं. या प्रकल्पांमुळे भारताला नील अर्थव्यवस्था आणि हरित ऊर्जेचं जागतिक केंद्र होण्यात मदत होईल असं त्यांनी सांगितलं. येत्या काळात हरित ऊर्जा महत्त्वाची ठरणार आहे. त्या अनुषंगानंच आज पायाभरणी केलेल्या हरित हायड्रोजन कारखान्यामुळे कच्छ हे हरित ऊर्जेचं जगातलं सर्वात मोठं केंद्र म्हणून उदयाला येईल असं ते म्हणाले. जगातल्या सर्वात मोठ्या सौर ऊर्जा केंद्रांपैकी एक केंद्र कच्छमध्ये उभारलं जात जात असल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्पाच्या माध्यमातून विभागातल्या प्रत्येक गावात येत्या पाच वर्षात पाणी पोहोचेल असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्रात नांदेड इथं हरित क्रांतीचे जनक तथा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांचा पूर्णाकृती पुतळा आणि परिसर सुशोभीकरण कामाचं लोकार्पण शहा यांच्या हस्ते आज झालं. त्यानंतर झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते.
कोकण आणि कृष्णा खोऱ्यातलं वाहून जाणारं पाणी मराठवाड्यासाठी वळवण्याचं नियोजन करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार अशोक चव्हाण, खासदार अजित गोपछडे, मंत्री पंकजा मुंडे, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. त्याआधी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते नागपूरजवळ जामठा इथल्या राष्ट्रीय कर्करोग संस्थेत स्वस्ती निवासचं भूमिपूजन तसंच कामठी इथं राष्ट्रीय न्यायवैद्यक विद्यापीठाची पायाभरणी झाली. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी सात बहुपक्षीय प्रतिनिधीमंडळं वेगवेगळ्या देशांना भेटी देत आहेत. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं कतारमध्ये दोहा इथं शुरा परिषदेच्या उपसभापती डॉक्टर हमदा अल सुलैती आणि इतर कतारी खासदारांची भेट घेतली. शिष्टमंडळानं कतारच्या विधिमंडळाला ऑपरेशन सिंदूरबद्दल माहिती दिली आणि दहशतवादाविरुद्धच्या जागतिक लढाईत पाठिंबा देण्याचं आवाहन केलं. खासदार बैजयंत पांडा यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं बहरीनच्या शुरा काउन्सिलचे अध्यक्ष आणि उपप्रधानमंत्र्यांची भेट घेतली. खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं दक्षिण कोरियाला भेट दिली. खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं न्यूयॉर्क इथं नऊ अकरा स्मारकाला भेट देऊन दहशतवादी हल्ल्यात प्राण गमावलेल्यांना श्रद्धांजली वाहिली. द्रविड मुन्नेत्र कळघम पक्षाच्या खासदार कनिमोळी यांच्या अध्यक्षतेखालच्या शिष्टमंडळानं मॉस्को दौरा यशस्वीपणे पूर्ण केला आणि आता ते स्लोव्हेनियाकडे रवाना झाले आहेत. शि शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली संयुक्त अरब अमिरातीला गेलेल्या शिष्टमंडळानं आपला दौरा पूर्ण केला असून ते आता काँगोमध्ये पोहोचले आहेत. जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणाच्या छत्तीसाव्या वर्धापन दिनानिमित्त Mumbai त आज प्राधिकरणावरच्या एका कॉफी टेबल बुकचं अनावरण केंद्रीय बंदरे, जहाज आणि जलमार्ग मंत्री सर्बानंद सोनोवाल यांच्या हस्ते झालं. जगातील पाच महत्त्वाच्या सागरी देशांच्या पंक्तीत जाण्याचं भारताचं उद्दिष्ट आहे, असं सांगत वाढवण बंदर हे त्या दृष्टीनं महत्त्वाचं असल्याचं सोनोवाल म्हणाले. वाढवण बंदर येत्या दहा वर्षात पूर्ण होईल. तीस कोटी कॉर्गो हाताळणीची या बंदराची क्षमता असेल आणि हे बंदर जगातील दहा बंदरांमधील एक ठरेल, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज अंडरस्कोर MUMBAI या ट्विटरवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. MAHARASHTRAत सर्वत्र जोरदार पाऊस होत असून नैऋत्य मोसमी पावसानं एकशे सात वर्षांचा विक्रम मोडत राज्यात वेळेआधीच प्रवेश केला आहे. पुणे, सातारा, सोलापूर, रायगड, MUMBAI आणि उपनगर भागात अतिवृष्टी झाली आहे. राज्यात येत्या दोन दिवसात कोकणात बहुतांश ठिकाणी, मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी तर विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडण्याचा हवामान विभागाचा अंदाज आहे.
MUMBAI त चोवीस तासात सुमारे एकशे पस्तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. मुसळधार पावसानं शहरातलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. सखल भागात तसंच रेल्वे रुळांवर पाणी भरलं आहे. विमानांची उड्डाणंही उशिरानं सुरू आहेत. शहरातल्या शहाण्णव धोकादायक इमारतींमधल्या तीन हजारपेक्षा जास्त लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. हवामान विभागानं आज MUMBAI साठी येलो अलर्ट जारी केला आहे. पुढच्या चोवीस तासात जोरदार पावसाची शक्यता असून नागरिकांना सतर्क राहण्याची सूचना देण्यात आली आहे. रायगडमध्ये वीज पडून एकाचा मृत्यू झाला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकूण एकोणसाठ गावांना अतिवृष्टीचा फटका बसला असून अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात अंदाजे एकवीस लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. पुणे जिल्ह्यात दौंडमध्ये एकशे सतरा मिलीमीटर, बारामतीत एकशे पाच मिलीमीटर, इंदापुरात त्रेसष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली. राज्यातल्या पावसाच्या स्थितीचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज आढावा घेतला. त्यांनी संपूर्ण प्रशासनाला अलर्ट राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. नुकसानग्रस्त भागात तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. विकसित भारताचा मार्ग शेतकऱ्यांच्या शेतातून आणि गावातून जातो, असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी म्हटलं आहे. धनखड यांनी आज मध्य प्रदेशात नरसिंगपूर इथं आयोजित तीन दिवसीय कृषी उद्योग संमेलनाचं उद्घाटन केलं, त्यावेळी ते बोलत होते. शेतकऱ्यांनी केवळ उत्पादन घेण्यापुरतं मर्यादित न राहता व्यवसाय क्षेत्रातही उतरायला हवं. यामुळे त्यांच्या उत्पादनात मोठा बदल घडून येईल आणि ते मोठ्या अर्थव्यवस्थेशी जोडले जाऊ शकतील, असं त्यांनी सांगितलं. भारताचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या अध्यक्षतेखालील सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमनं सर्वोच्च न्यायालयातल्या तीन नेमणुकांसाठी न्यायाधीशांची नावाची शिफारस केली आहे. कर्नाटक उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश एन व्ही अंजारिया, गौहत्ती उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश विजय बिश्नोई आणि MUMBAI उच्च न्यायालयातील अतुल एस चंदावरकर या तिघांची नावं शीर्ष कॉलेजियमनं केंद्रीय कायदे आणि न्यायमंत्र्यांकडे सुपूर्द केली आहेत. प्रधानमंत्र्यांच्या मंजुरीनंतर राष्ट्रपतींकडे या नावांची शिफारस केली जाईल. कोविड संसर्गाच्या रुग्णांमध्ये देशाच्या दक्षिण भागात प्रथम वाढ दिसून आली. नंतर पश्चिम आणि आता उत्तर भारतात कोविडचे रुग्ण वाढत असल्याचं दिसून आलं आहे. इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चचे महासंचालक डॉक्टर राजीव बहल यांनी पीटीआय या वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीत ही माहिती दिली. I P L cricket स्पर्धेत आज पंजाब किंग्स आणि MUMBAI इंडियन्स संघाचा सामना जयपूरला सवाई मानसिंग स्टेडियमवर सुरू आहे. पंजाब किंग्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा MUMBAI इंडियन्सच्या आठ षटकात एक बाद चौसष्ट धावा झाल्या होत्या. देशातल्या मध्यम उद्योगासाठी धोरण तयार करण्याच्या दृष्टीनं एक अहवाल नीती आयोगानं आज प्रसिद्ध केला. मध्यम उद्योग देशाच्या अर्थव्यवस्थेच्या वाढीचे इंजिन बनावेत, याकरता आवश्यक शिफारशी या अहवालात आहेत.
राज्यसभेच्या आठ जागांसाठी एकोणीस जूनला मतदान घेणार असल्याची घोषणा निवडणूक आयोगानं आज केली. आसाममधल्या दोन राज्यसभा खासदारांची मुदत चौदा जूनला तर तामिळनाडूमधल्या सहा राज्यसभा खासदारांची मुदत चोवीस जून रोजी संपणार आहे. आंध्र प्रदेशातल्या राजा महेंद्रवरम इथं झालेल्या कार आणि ट्रकच्या अपघातात चार चार जणांनी आपले प्राण गमावले. ही कार दिवाणचेरू इथून कोवूरला जात असताना हा अपघात झाला. कारमधल्या तिघांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण उपचारादरम्यान मरण मरण पावला. आंध्र प्रदेशचे परिवहन मंत्री एम रामप्रसाद रेड्डी आणि खासदार डी पुरंदेश्वरी यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं असून मृतांच्या नातेवाईकांना आवश्यक ती मदत करण्याचं आश्वासन दिलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाच्या विकासासाठी आवश्यक प्रत्येक गोष्ट देशातच तयार व्हावी ही काळाची गरज असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्पाच्या माध्यमातून विभागातल्या प्रत्येक गावात येत्या पाच वर्षात पाणी पोहोचेल अशी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची ग्वाही. मुंबईसह MAHARASHTRAT सर्वत्र मुसळधार पाऊस, प्रशासनाला सज्ज राहण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सूचना. आणि आंध्र प्रदेशात कार आणि ट्रकच्या अपघातात चार जणांचा मृत्यू. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.